आपुल्या घरी देव भेटल तुझला आपुल्या घरी. आई वडिलांच्या पावन चरणांवरी, आई वडिलांच्या पावन चरणांवरी, आई वडिलांच्या पावन चरणांवरी, आई वडिलांच्या पावन चरणांवरी. आधी चरण धरावे आई बापाचे, मग स्मरण करावे भगवंताचे. आ, ओ, आ, ओ. आधी चरण धरावे आई बापाचे, मग स्मरण करावे भगवंताचे. तुला होईल दर्शन मन मंदिरी, तुला होईल दर्शन मन मंदिरी. आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी. अहो मायेच्या नादात घसरू नको, जन्मदात्याला वेड्या विसरू नको. मोह मायेच्या नादात घसरू नको, जन्मदात्याला वेड्या विसरू नको. ही तुझी पंढरी, ही तुझी जेजुरी, ही तुझी पंढरी, ही तुझी जेजुरी. आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन
चरणावरी, आई वडिलाच्या पावन चरणावरी.
आई बापाला दुःखी ठेवू नको, कर सेवा तू अंतर देऊ नको. आई बापाला दुःखी ठेवू नको, कर सेवा तू अंतर देऊ नको. गेली पुंडलिकान भगती करी, गेली पुंडलिकान अरे भगती करी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी. कोल्हापूर जिल्ह्यात कुपीर माझं गाव, कवन केलं सुंदर काशीनाथ माझं हे नाव. कोल्हापूर जिल्ह्यात कुपीर माझं गाव, कवन हे केलं काशीनाथ शाहीर माझं हे नाव. भावगुरूच्या चरणावरी नित्य राहतो माझा मोगरबांच्या हो पाठी,
बोल.
बाळू मामाची कृपा माझ्या सिरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या
पावन चरणावरी, आई वडिलाच्या पावन चरणावरी.
निधी त्या वेळेला
जसो आणि नियमाप्रमाणे लहान तान्या बाळाची पहिले दिवशी पहिली पुजली त्यावेळेला.
जशी पहिल्या दिवशी त्या बाळाची पहिली पूजायला,
जसं नीतिनियमाप्रमाणे दुसऱ्या दिवसाला दुसरी पुजली, तिसऱ्या दिवसाला तिसरी पुजली त्यावेळेला.
तिसऱ्या दिवशी बाबा चौथ्या दिवशी चौथी, पाचव्या दिवशी मनाचा विचार केला सोन्या सवर्णाच्या बाबा न्हाणीला त्या बाळाची पाचवी त्याने पूजायला.
नीतिनियमाप्रमाणे विचार मनाचा गेला, हात लावला श्रमात्याला. लहान तान्या बाळाची सहाव्या दिवशी सहावी पुजली, सातव्या दिवशी सातवी पुजली त्यावेळेला.
सातव्या दिवशी सातवी, आठव्या दिवशी आठवी, नवव्या दिवशी नववी, दहाव्या दिवशी दहावी, अकराव्या दिवसाला मनाचा विचार केला बाळाच पाहिजे आता आयाट मांडाला बारस पाहिजे घालाला, घराधाराला बाबा मांडव पाहिजे घालाय त्या वेळेला.
विचार मनाचा केला, हात लावला श्रमात्याला. माया पार्वती नीतिनियमाप्रमाणे उसा मांडव वाटला, आंब्याची तोरण लावली त्यावेळेला.
उसा मांडव घातला,
बोल
केळे कांब यारवल, हंब्या तोरण बांधल, हंब्या तोरण बांधल,
सारी घातला मांडव
नगरीला.
कडोलीच या गावचा, कडोलीच या गावचा, डबू बघा कोळीचा, डबू बघा कोळीचा. आता उमेश भाऊ नावचा, उमेश भाऊ नावचा, माझ्या माझ्या देवाचा, विठू बिरू देवाचा, सेवकरी मामाचा, सेवकरी मामाचा, देवायाच्या ववीला, भगवानाच्या गाण्याला,
देवायाच्या ववीला,
भगवानाच्या गाण्याला.
हे शंभराची नोट लावली माझ्या डोल्याला. हे मंडळाच्या वतीनं आभार त्यांचं मांडला.
पट्टी मेंढरा गळ्यात बांधली तिची दिली आहे तिकडं.
दोन्ही हात या जोडूया,
ठेवा सांगितलं. हा, पालखी जवळ ठेवा म्हणली.
दर्शन त्याच व घेऊया, चांगभला बोलूया, बाळू मामा म्हणूया. ए चांगभला बोलूया, बाळकार करूया. त्या वेळेला
नीतिनियमाप्रमाणे माया पार पाव्यानं दारी उसा मांडव वाटला जसं आंब्याची तोरणं लावली त्यावेळेला.
आंब्याची जशी तोरण लावायला नीतीने म्हणा सर्व गावाला लागलाय आमंत्रण द्यायला, दौंडी लागलाय द्यायला. माझ्या बाळाचं नाव ठेवायचं आहे, निघून यायचं माझ्या घरवाड्याला. बाराव्या दिवशी बाबा त्या वेळेला माया घरच्या लेकींना सासू घरच्या सुनाला गच ताकीत लागलाय द्यायला. हळदी कुंकवाचं करंड घ्यावं तुमच्या हाताला आणि माझ्या बाळाचं नाव ठेवायचं आहे, निघून यायचं माझ्या घरवाड्याला.
सहस्र नियमाप्रमाणे जसं बाराव्या दिवसाला सासू घरच्या सुना माया घरच्या लेकी सर्व सारी प्रजा वाट लागली चालायला निघून आली जसं मायापाच्या वाड्याला त्यावेळेला.
जसे काय निघून आली माया मामानं त्यांचं आगत स्वागत करायला आतल्या बाजूला घियाला.
नीतिनियमाप्रमाणे जसं मायापाच्या वाड्याला बारशाचा आयाट मांडलं त्यावेळेला.
जसं काय बारशाचा आयात मांडायला, सोन्याचा पाळणा त्याला रेशमाच्या दोऱ्या, मधल्या बाबा माडीला मधल्या बाबा नीतीच्या आणि मला पंचाळ सोप्याला पाळणा त्यांनी बांधायला.
बोल. पंचा सोप्याला पाळणा बांधला. नीती नियमाप्रमाणे सासू घरच्या सुना माया घरच्या लेकीने लहान तान्या बाळाला पाळण्यात घातला आणि जसं माया पार लागली बोलायला त्यावेळेला.
बांगड टोपड घालायला दागदागिन्याचा त्या बाळाला अलंकार दिला. त्या वेळेला आणि माया मामा लागली. आता माया घरच्या लेकी सासू घरच्या सुना बोलायला, मामा म्हणली ह्या बाळाचं काय नाव ठेवायचं आहे म्हणल्यानंतर माया मामा काय बोलतो त्या वेळेला.
बोलायला लागला व, बघायला लागला व, सांगायला लागला व,
बघायला लागला ए जशी बघा गावाचा बघाया गावाचा धनगराच्या कुळीचा व बघाया कोळीचा व. ए मारुती दादा नावाचा व बघाया नावाचा व, मेंढी माझ्या माऊलीचा व बघाया मेंढकाव. ए देवायाच्या भाविक व बघाया भाविक व, वव्यायाचा नदी व बघाया नादी व. ए देवायाच्या वविलाव बघाया वविलाव, भगवंताच्या वविलाव बघाया वविलाव. ए एकशे एक रुपयाव बघाया रुपयाव, पाचशे एक रुपयाव बघाया रुपयाव. ए लावला माझ्या डोलाला व बघाया डोलाला व, मंडळाच्या वतीनं व बघाया आभार व. ए देवा तुझी कांबळव बघाया कांबळव, करी बघता सांभाळव बघाया सांभाळव. ए डिंपल येतय गालावरी दिवाना मनाला करतय, माझं काळीज रुजलंय तुझ्यामध्ये तुझ्याच माग पळतय.
देवा
ए डिंपल येतय गालावरी दिवाना मनाला करतय, रुजलंय तुझ्यामध्ये तुझ्याच माग पळतय.
माझं काळीज देवा.
नीती नियमांच्या वेळेला.
जसं नीती नियमाप्रमाणे सासूघरच्या सुना मायाघरच्या.